श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात्कार झालेल्या महाराजांच्या चमत्काराने नशिबाचे फासे बदलणाऱ्या एका स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या ताई सौ वैदेही परवडे या ताईंचा दिव्य अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, बघा आपला आजचा हा अनुभव आहे गोव्यात राहणाऱ्या महाराष्ट्रातील ताईसौ वैदेही परब. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ वैदेही परब. आज सर्वांनाच मी माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी स्वामी प्रचिती सांगत आहे. खरंच डोळ्यात खूप पाणी साठलं आहे, कारण माझ्या आयुष्यातील ही प्रचिती सर्वात मोठी आहे. खरं तर मी लहानपणापासूनच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतील आहे. मी दादरमध्ये माझ्या आजीकडेच लहानाचे मोठे झाले. त्यावेळेस तिथे स्वामींचा एक सुंदर मठ होता, आत्ता देखील आहे. आता स्वामींचे भक्त जास्त आहेत, त्यावेळी थोडेसे कमी, त्यामुळे मठात मोजकीच लोकं असायची आणि त्यामध्ये मी आणि माझी आजी. तिच्यासोबत प्रत्येक गुरुवारी मी स्वामींच्या मठात जायची. माझी आजी स्वामींचं खूप करायची. मला तितकंसं काही नाही, पण तिच्यासोबत जप, तारक मंत्र, नित्यसेवा हे सगळं काही मी नक्कीच शिकली. पुढे मात्र माझ्या लग्नानंतर मी गोव्यात आले, कारण माझे सासरे हे पहिल्यापासूनच गोव्यात वास्तव्यास होते. खूप जुन्यापासून गोव्यात आमचा लॉजिंग आणि हॉटेलचा बिझनेस, पहिल्यापासूनच बक्कळ पैसा.
पण आमचं लग्न दोन हजार वीसमध्ये झालं आणि त्याच वर्षी कोरोना आला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. सर्वात पहिली लाट ही आमच्याच भागात आली आणि तेव्हा एक एक पेशंटची रांग लागली. त्यात आम्ही सगळे क्वारंटाईन होतो. माझे सासरे ज्यांना डायबिटीस आणि बी पीचा त्रास असल्यामुळे त्यांना कोरोनाची लागण ही लवकर झाली आणि त्यामध्ये त्यांची ऑक्सिजन लेवल ही अत्यंत कमी झाली. मग दोन महिने त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवलं, पण तरीही त्यांना वाचवणे शक्य नव्हते. त्यांना त्यावेळेस देवाज्ञा झाली आणि आमचे संपूर्ण कुटुंब हे कोलमडले. आमच्या कुटुंबाचा सर्वात मोठा आधार आम्ही गमावला. त्यावेळी धंदाही बंद होता. जवळ असणारे लाखो रुपये आम्ही सासऱ्यांसाठी हॉस्पिटलमध्ये भरले. कोरोना कमी होत नव्हता, आता धंदाही सुरू होत नव्हता, त्यामुळे पैशांचा काहीच पत्ता नव्हता. काय करावे सुचत नव्हते. हॉटेलसाठी घेतलेलं कर्ज फेडायलाही जवळ रुपया नव्हता. कुठूनच मार्ग सापडत नव्हता. सगळे मार्ग बंद झाले होते. अशातच मी स्वामींचे अकरा गुरुवार धरले. आता स्वामी तुम्हीच काहीतरी चमत्कार करा म्हणून मी स्वामींच्या पाठीमागे लागले. कारण आता या सगळ्यातून तारणारे, आम्हाला वाचवणारे आणि आयुष्यात काहीतरी चमत्कार करणारे स्वामीच आहेत हे आम्हा सगळ्यांना कळून चुकले. मी सारामृत पारायण आणि अकरा गुरुवारांना सुरुवात केली. दोन गुरुवार झाले आणि तिसऱ्या गुरुवारी आमच्यासोबत भयानक घडले. बँकेचे काही लोक हप्ता न भरल्यामुळे आमच्या हॉटेलवर जप्ती आणण्यासाठी आले, पण मी त्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून वेळ मागून घेतला. त्या दिवशी मी पहिल्यांदाच स्वामींसमोर खूप रडले. त्याच काही क्षणात स्वामींनी मला मार्ग दाखवावा असं काही माझ्या आयुष्यात घडले. रडत असतानाच स्वामी मार्ग दाखवा, मार्ग दाखवा असे मी म्हणत होते आणि तितक्यातच माझ्या मोबाईलवरती माझ्या मैत्रिणीचा कॉल आला, जी दादरमधली होती. तिच्याशी बोलत असताना माझे दुःख मी तिला सांगितले आणि त्यावेळेस तिने मला खूप धीर दिले. तिने मला प्रदीपदादांबद्दल सांगितले. प्रदीपदादांकडून सेवा घे, तुझे प्रश्न सुटतील असे तिने मला सांगितले. मग मी दादांचा नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण एक आठवडा कॉन्टॅक्ट करूनही दादांचा काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. मग त्याच्या पुढच्या गुरुवारी मी स्वामींसोबत खूप भांडले. स्वामी माझ्याच सोबत असे का, माझ्याच आयुष्यात असे का, असे मी स्वामींना विचारू लागले. तुम्ही खरंच साक्षात असाल तर काहीतरी चमत्कार कराल आणि माझा प्रदीपदादांबरोबर कॉन्टॅक्ट घडवून द्याल, असे मी स्वामींसमोर भांडत असतानाच अचानक एक चमत्कार घडला.
चक्क प्रदीप दादांनी महिला सेवेकरी ग्रुपला मला जॉईन केले. दादांशी माझा कॉन्टॅक्ट नव्हता, फक्त मी त्यांना आठवडाभर फोन करत होते, का माहिती नाही, पण दादांना मला महिला सेवेकरी ग्रुपला ॲड करावेसे वाटले आणि त्यावेळेस मी त्या ग्रुपला जॉईन झाले आणि तिथे दादांनी सेवा दिली. ती सेवा होती अकरा माळी जप, एकवीस वेळा घोर अष्टकम स्तोत्र आणि अकरा वेळा तारक मंत्र. खरं तर तो गुरुवारचाच दिवस, त्याच दिवशी दादांनी मला ग्रुपला जॉईन केले आणि मला सेवा मिळाली. हा स्वामींचा मार्ग असावा असे समजून मी सेवांना सुरुवात केली. जवळपास एकवीस दिवस कंटिन्यू माझी ही सेवा सुरू होती आणि तुम्हाला सांगते, एकविसाव्या दिवशी रात्री साडेआठची वेळ असेल आणि माझ्या पतीच्या अकाउंटला पंचवीस लाखांची आवक जमा झाली. काहीच नसताना हा चमत्कार घडणे खूप महत्त्वाचे होते. माझे पती माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला बँकेचा मेसेज दाखवला. दोन दिवसानंतर आम्ही बँकेत गेलो. खरं तर बँकासुद्धा तेव्हा बंद होत्या. दोन ते तीन दिवसानंतर बँक चालू असायची आणि ज्या दिवशी बँक चालू होती त्या दिवशी आम्ही बँकेमध्ये गेलो. तिथे हे पंचवीस लाख कसले आलेत असे जेव्हा आम्ही विचारले तेव्हा त्यांनी आम्हाला ते एच डीचे असल्याचे सांगितले. माझे सासरे हे आमच्या भागात कन्स्ट्रक्शनमध्ये एच डी करायचे आणि त्यामध्ये त्यांनी काही सेव्हिंग केली होती, ज्याची पुसटशी कल्पना माझ्या पतीला किंवा घरात कुणालाच नव्हती. खरं तर ती एच डी त्या क्षणी जमा होणे हे चमत्काराएवढं किंवा चमत्कारापेक्षा कमी नव्हते. त्यांच्या सोबत असणारे अठ्ठावीस लोक होते आणि त्यापैकी फक्त आणि फक्त माझ्या सासऱ्यांची एच डी जमा झाली. बँकेतल्या लोकांनी सांगितले एकवीस वर्षानंतर ही एच डी जमा होते आणि त्यात सगळ्यात पहिली एच डी ही तुमच्या सासऱ्याच्या नावाने होती, त्यामुळे ती आम्ही तुमच्या अकाउंटला जमा केली. ताई म्हणतात तो चमत्कार घडला आणि तुम्हाला खरं सांगते, त्या एका चमत्काराने आमच्या नशिबाचे फासे बदलून गेले. खरं तर ती सेवा सफळ झाली. दादांनी धीर दिला, दादांनी सेवा दिली आणि त्या सेवेने आमचं आयुष्य बदलून गेले. त्या काही लाखांनी आम्ही बरेचसे कर्ज फेडले. त्यानंतर कोरोना कमी झाला, आमचा धंदा पुन्हा वाढत गेला. आज गोव्यात आमची अकरा हॉटेल्स आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही स्वामींची मूर्ती स्थापन केलेली आहे, कारण आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त स्वामींची साथ हवी आहे. सुरुवातीला मी, मात्र आता माझे पती आणि माझ्या सासूबाई आम्ही सगळे स्वामींची सेवा करत आहोत. आमच्या प्रत्येक हॉटेलचं नाव श्री स्वामी समर्थ असे आहे. बऱ्याच वेळा गोव्यात येणारी लोकं थक्क होतात, कारण आम्ही स्वामींचं नाव दिल्याने ते सुद्धा कुठेतरी अजब होतात.
पण आमच्या आयुष्यात घडलेली ही स्वामी कृपा आहे. जे मिळालं आणि जे आहे ते स्वामी कृपेने आहे. त्यावेळी खरं तर हॉटेल हातातून जात होतं. त्यावेळी अक्षरशः लोक दारात पैसे मागायला येत होते, पण ते पंचवीस लाख आमच्या अकाउंटला जमा झाले आणि त्यामध्ये आमचे हॉटेल वाचले, आमची इज्जत वाचली आणि त्यावेळी आमचे असंख्य प्रश्न सुटले. ती माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी प्रचिती. त्यानंतर असंख्य अनुभव येत गेले, पण स्वामींनी मात्र प्रत्येक वाईट प्रसंगात आम्हाला क्षणोक्षणी तारले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अत्यंत अद्भुत मनाला लागणारा स्वामी किती साक्षात आहेत हे दर्शवणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.